भाऊ काय सांगा तुम्ही माहुली जागेल इथे खूप मोठा हो आज तुम्ही कॅम्प लावलेला आहे रोग निदान शिबिर लावलेला आहे या ला काय अनुषंगाने लावलेले आहे ला? भारताचे लाडके पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आरोग्य सप्ताह भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने व रविराज देशमुख मित्र परिवार शालिनीताई मेजर हॉस्पिटल नागपूर जीवन आधार संस्था तर महाराष्ट्र ग्राम त्यांच्या संयुक्त विद्यमाने माऊली जाहीरमध्ये आयोजित केलेला आहे या मागचा उद्देश हे भारताचे लाडके पंतप्रधान म्हणतात की सर्वसामान्यांना श्रीमंत लग्नासारखी आरोग्याची सुविधा मिळाली पाहिजे त्या अनुषंगाने आम्ही या शिबिराचं आयोजन करतो या शिबिरातून कोणत्याच व्यक्तीला विनामूल्य त्याची तपासणी होते त्या पेशंटला पुढील तपासणीसाठी शालींदागी जे हॉस्पिटलला बसनी नेल्या जाते आणि तिथे त्याच्या विविध तपासण्या करून त्याच्यावर काही शस्त्रक्रिया कराव्या लागत असतील त्या पण केल्या जातात आणि त्या जा पेशंटला त्यांना घरपोच पोचवल्या जाते पेशंटसोबत एका जणाची जेवणाची आणि राहण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे की आमच्या शेतकरी बांधवांना आरोग्याच्या दृष्टीतून कोणत्याच आर्थिक ताण येऊ नये आणि खऱ्या अर्थाने शेतकरी बांधव आणि शेतकरी शेतमधूर या भारतात चुडलाम चुकलाम व्हावं त्याचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्या अनुषंगाने भारताची प्रगती व्हावी या अनुषंगाने आम्ही हे शिबिर आयोजित करत असतो आज माऊली येथे जवळपास दोन हजार लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि ती संख्या वाढतच चाललेली आहे ले। आतापर्यंत जवळपास एकवीसशे काहीतरी आकडा गाठलेला आहे पण हा आकडा अडीच हजाराच्या वर जाईल आणि याच प्रकारे शिबिर घेऊन शेतकऱ्यांना शेतमजुरांना आरोग्याच्या बाबतीत सातत्याने मोदीजींच्या म्हणण्यानुसार मदत करायचं काम आम्ही भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने आम्ही या अमरावती जिल्ह्यात करत आहोत आणि हे सतत चालू राहणार आहे जोपर्यंत आम्ही आहो तोपर्यंत हे आरोग्याचे शिबिर आहे ते सातत्याने चालू राहणार आणि जनतेची सेवा आम्ही करत राहू हाच आमचा दृढ संकल्प मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही घेतलेला आहे की जेव्हा सुदृढ आणि सशक्त आपल्या देशातला नागरिक राहील तेव्हा खऱ्या अर्थाने देश संरक्ष होईल आणि जगातली महासत्ता म्हणून आपला भारत पुढे येईल हे माणूस ठेवून हे आम्ही इथे कार्यरत आहोत भाऊ इथे आलेल्या जनतेला आपण काय जनतेला एकच की आरोग्य ही संपत्ती आहे आरोग्य चांगलं असेल तर आपल्या जीवनात आपण काही कमवू शकतो पण आरोग्य चांगलं ठेवा आमच्या शिवनाच्या अनुषंगाने सातत्याने तपासणी करून घ्या की जेणे भविष्यात तुमच्या आरोग्यात काही बाधा येऊ नये आणि कोणाचं कोणत्याही शेतकरी शेतमजुराचं गरीब माणसाचं कधी आरोग्यासाठी घर विकायचं काम पडू नये शेत विकायचं काम पडू नये या अनुषंगाने तुम्ही या सुविधाचा लाभ घ्या आम्ही आपल्या सेवेत सातत्याने आहोत आणि एवढी छान सुविधा आम्ही देत आहोत की एक छान हॉस्पिटलमध्ये जे स्वच्छ संपन्न आणि आरोग्यदायी असं हॉस्पिटल आहे हॉस्पिटल आणि आमची महाराष्ट्र टीम आमच्या भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे कार्यकर्ते दे, तिथे देऊ जाऊन सातत्याने सेवा देत असतात आणि रुग्णांची सेवा करत असतात कारण आम्ही आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यापासून प्रेरित झालेलो आहोत आणि त्यांनी या सेवेचा जो वारसा घेतला तो सातत्यानं आम्हाला पुढे न्यायचा तुम्ही पण आम्हाला साथ द्या आम्ही तुमच्या सेवेत तत्पर आहोत कधी काळजी करू नका आपला परिवाराचा सदस्य म्हणून आम्हा सर्वांना कधीही तुम्ही सांगा तुमच्या आरोग्याच्या सेवेसाठी आम्ही तास तुमच्यासाठी उपलब्ध आहोत हेच आम्हाला जनतेला सांगायचं आहे काळजी करू नका तुमच्यासोबत भारतीय जनता पार्टी आहेच आणि मोदीजी आहे त्याच्याने चिंता करायचं काम नाही आरोग्य चांगलं राहिलं तर जीवनात माणूस काही करू शकतो म्हणूनच आपण शाळेत पहिल्या वर्गापासून शिकत आलो आरोग्य हीच संपत्ती हेल्थ इज वेल्थ आणि ज्याच्याकडे ज्याचं आरोग्य चांगलं आहे त्याच्याकडे संपत्तीची काही कमी नाही आहे त्याच्यामध्ये भविष्यात भारत एक महासत्ता म्हणून पुढे येणार आहे एवढा खात्री आहे म्हणून शिबिर हे जगात झालेलं आहे आणि जगात आमचे कार्यकर्ते सेवेत आहे आणि आम्ही अपेक्षा केल्या होते त्याच्याही पेक्षा डबल टिबल इथे लोकांचा ओघ वाढलेला आहे आमची सुविधा त्या लेव्हलला आम्ही तयार ठेवल्यामुळे ठीक आहे नाही तर आम्ही अपेक्षे केली होती त्याचा कितीतरी पट झालेला आहे आमच्या भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चानी या तिवसा विधानसभा क्षेत्रात जवळपास सात हजाराच्या वर रुग्णांची तपासणी केलेली आहे आणि जवळपास साडेतीन हजाराच्या वर कॅटरॅक्कचे ऑपरेशन केलेलं आहे दोनशे अठ्ठावन्न ओपन आठ बायपास सर्जरी केलेलं आहे दोनशे चौपन्न आपल्या भुटण्याच्या शस्त्रक्रिया झालेल्या आणि दोन सर्जर अशा आहेत की ज्या ब्रेनच्या सर्जर्या झालेल्या आहेत त्याला अठरा ते वीस लाख रुपये खर्च येतो तो, तो द्या विनामूल्य एक रुपया खर्च न करता ते पेशंट छान सुदृढ आहे आणि आता गावात छान काम करत आहे आणि सुखी आहे आमच्यासाठी तोच आनंद आहे भगवंताला आम्हाला एकच इच्छा आहे की भगवंता मोदीजींच्या संकल्पनेनुसार आमच्या हातून अशीच सेवा घडत राहो आणि आमच्या भागातील जनता आरोग्यदायी राहो हीच आम्हाला सांगायचं आहे सा। आणि नक्की आमच्या भागातील जनता सुदृढ आणि छान आरोग्यदायी राहील ते भगवंताच्या त्याने प्रार्थना करतो आणि या भागातील जनतेला छान या भागाची प्रगती करेल मोदीजींनी जो आपला टेक्स्टाईल पार्क दिलेला आहे पी एम अंतर्गत भारतातील जे सात टेक्स्टाईल पार्क दिले इथे मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग आहे त्या मजूर वर्गाची सुद्धा आरोग्य चांगले राहिले तर त्या फॅक्टरीत चांगलं काम करेल आणि फॅक्टरीत चांगलं काम झाले तर त्या फॅक्टरीचं उत्पन्न सुद्धा वाढेल आणि या भाग हा फुडलाब सुटला आणि आर्थिकदृष्ट्या एक संपन्न भाग म्हणून या देशात पुढे त्या दृष्टीने काम चालू आहे काही दिवसा विधानसभा इथे आज खूप मोठ भव्य शिबिर लावलेलं ला आहे तुम्ही काय सांगा मी अनिता आहे महिला जिल्हा अध्यक्ष अमरावती ग्रामीण आमचे जे रविराज भाऊ आहे यांनी पूर्ण दिवसा तालुक्यामध्ये दिवसा विधानसभेमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात असे खूप मोठे मोठे भव्य दिव्य शिबिर घेतलेले आहे आणि जनता त्यांच्याकडे खूप आनंदात आहे आणि खुश खुश आहे जनता त्यांच्यावर खूप आणि त्यांची इच्छा आहे दिवसा विधानसभेमध्ये तिकीट मिळाली पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे आणि पक्ष पण त्यांचा विचार करेल अशी मी पक्षाला विनंती करते मी रुशाली संदीपराव खोड महिला मोर्चा अमरावती ग्रामीणची सचिव आहे आणि रवी रविराज भोरचे हो भरपूर दिवसापासून कार्यक्रम चालू आहे शिबिर चालू आहे वलगाव पुढे खूप ठिकाणी मोठ्या मोठ्या गावात कार्यक्रम घेतले आणि खूप त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला श्रेया काळे जिल्हा सचिव ग्रामीण आणि रविराज दादा स्वभावन छान आहे त्यांचं काम छान आहे आणि आम्हाला आमची खूप इच्छा आहे सगळ्यांची इच्छा आहे पक्षाची पण खूप इच्छा आहे की त्यांना टिकीट भेटली पाहिजे